Daksh police news, पहिले खाकी मग बाकी. उमेदवारांचे शेवटचे 2 दिवस राहिल्यानं महायुतीकडून 2 उमेदवारांचा आता अर्ज भरण्यासाठी नाशिकमधून मोठ्या प्रमाणात भाजप, शिवसेना तसंच राष्ट्रवादीचे मोठ्या प्रमाणात शक्ती प्रदर्शन करून आता थोड्याच वेळात जिल्हाधिकारी कार्यालय इथं अर्ज भरण्यासाठी येणार आहेत. त्याचबरोबर आता भाजपच्या महिला पदाधिकाऱ्यांमध्ये काय चर्चा आहे याचा आढावा घेतला आहे दक्ष पोलीस न्यूजचे प्रतिनिधी प्रकाश धुर्वे यांनी.
उमेदवारीचे शेवटचे 2 दिवस असल्याने आज महायुतीतून 2 उमेदवार, अर्थात म्हणजे दिंडोरी लोकसभेचे भारती पवार आणि नाशिक लोकसभेचे हेमंत गोडसे हे उमेदवारी अर्ज भरणार आहे. BD Bhalekar येथून आता मोठ्या प्रमाणात शक्ती प्रदर्शन करून रॅली काढण्यात आलेली आहे. ती रॅली आता जवळपास रेड सिग्नलवर आहे. पण आता आपण जिल्हाधिकारी कार्यालय येथे येतो. भाजपच्या महिला आणि सगळे पदाधिकारी या ठिकाणी मोठा उत्साह त्यांच्यामध्ये अर्ज भरण्यासाठी दिसतोय आणि आपण त्यांच्याशी आता संवाद साधणार आहे. आपल्या ताई आहेत, इंदोरी ताई आहेत, त्यांच्याशी आपण संवाद साधणार. काय सांगाल ताई, आज उमेदवारी अर्ज भरला जातो, काय सांगाल?
निश्चितपणे भारतीय जनता पक्ष आणि किंबहुना पूर्ण आज खासदारकीचे इलेक्शन्स लागले आहेत, पूर्ण भारतात हा जल्लोष आहे आणि तिसरी टर्म हा आमचा नेता, आमचे मार्गदर्शक आणि भारताचे भाग्यविधाते नरेंद्रभाई मोदी हेच पुढचं नेतृत्व करणार यात शंका नाही. कारण ही शक्ती आहे ना, शक्ती नरेंद्रभाईंच्या मागे आहे. आशीर्वाद स्वरूपी त्यांचा जे लाभ आपल्याला ह्या देशाकरता त्यांनी जे कार्य केलेलं आहे ते इतकं मोठं आहे आणि पुढे देखील त्यांना आत्मविश्वास आहे. भारतीय जनता पक्षाच्या आणि या महायुतीच्या बळावरती आम्ही निश्चितपणे 400 पार जाणार यात किंबहुना किंतु परंतु नाही. आणि आमच्याकडे मजबूत देवेंद्रजी यांचं नेतृत्व आहे, आपले CM Shinde साहेब हे देखील आहेत, गिरीश भाऊ आहेत, यांच्या सगळ्यांच्या प्रयत्नांनी महाराष्ट्रात जास्तीत जास्त आम्हाला समर्थन मिळणार यात शंका नाही. जय हिंद, जय महाराष्ट्र.
ताई, तुम्ही काय सांगाल, काय सांगाल दोन शब्द?
आज जे आम्ही दोन्ही उमेदवार आमचे महायुतीचे उमेदवार आहेत त्यांचा फॉर्म भरायला आलेलो आहे. तर आम्ही एकच सांगू की आम्हाला आमच्या मोदी साहेबांनी जे आजपर्यंत कार्य केलं, भारत वाचवला आहे देश, तर त्याचं सगळी पावती आम्हाला निश्चित सगळ्या याच्यात मिळणार आहे. पूर्ण महाराष्ट्रात मोदी साहेबांचा विजय आहे आजच आम्ही सांगतो ठामपणे, कारण त्यांचं कार्यच तसं आहे.
खरं तर भाजपच्या महिलांमध्ये एक जल्लोष आपल्याला एक आनंद वेगळा दिसत आहे आणि पुन्हा हॅट्रिक मारतील असा दावा देखील भाजपच्या महिलांकडून होत आहे. दक्ष पोलीस न्यूजसाठी प्रकाश धुर्वे, नाशिक.